नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. 4.5-4 महिन्याच्या गाभण तोलावरल्या शेळ्या, त्या बी उंच पूर्ण मापातल्या काठेवाडी शेळ्या जर कोणाला पाहिजे असेल दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या, तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. तुम्हाला शेळ्या वगैरे मी दाखवणार आहे. बघू शकता, एक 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 शेळी दाखवतो. फुल उंच पूर्ण मापाची शेळी आहे मित्रांनो. लक्षात येत असेल तुमच्यावाल्या, नीट बघून घ्या व्यवस्थित. शेळ्यांचं माप कंबर माप आहे. चेहरापट्टी, शिंगडी वगैरे तुम्हाला सगळं दाखवणार आहे. टोटल 15 शेळ्यांची दावण आपण बांधलेली आहे आणि एक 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 शेळी तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता मित्रांनो, एक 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 शेळी दाखवतो. हे बघा, प्युअर काठेवाडी गोलवाडमध्ये तुम्हाला दिसत असेल. चेहरापट्टी तुम्ही एकदा बघून घ्या शेळ्यांची, शिंगडी, चेहरापट्टी. हे बघा, पहिल्याच वेतात पाठी, पण माप बघा केवढे. त्याच्यानंतर ही दुसऱ्या तिसऱ्या वेतातली शेळी, ही तिसऱ्या वेतातली शेळी, माप बघा. प्युअर काठेवाडीमध्ये शेळ्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे बघा, चेहरापट्टी बघा, शेळीची हाईट बघा, उंच पूर्ण माप, मजबूत बांधा. अशा क्वालिटीच्या शेळ्या खरेदी करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. क्वालिटी आणि माप तुम्हाला दिसतच असेल. एक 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 शेळी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, उभा राहण्याची स्टाईल वगैरे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. आणि क्वालिटी आहे शेळ्या या म्हशीच्या म्हशी मापाच्या शेळ्या आहे. एक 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 शेळी तुम्हाला सोडून दाखवल्यानंतर तुम्हाला शेळ्या लक्षात येतील. हे बघू शकता मित्रांनो, तोलावरली 8 दिवसात 15 दिवसात जाणारी शेळी तिसऱ्या वेतात. बघा, पहिल्याच वेतात गाभणी पाठ बघू शकता. त्याच्यानंतर हे बघा, एक महिन्याभराची कच्ची आहे तिसऱ्या वेतामधली शेळी. त्याच्यानंतर हे बघा माप. त्याच्यानंतर शेळी बघा, कास वगैरे व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यानंतर काम्या कलरमध्ये जोड आहे, हे बघू शकता, 4 महिन्याचं. त्याच्यानंतर हे बघा, म्हशीचं माप आहे, एक 15 दिवसाची कच्ची शेळी आहे. त्याच्यानंतर ही बी तिचीच बहीण आहे, एक महिन्याभराची कच्ची आहे. माप बघून घ्या, वस्तू बघा. त्याच्यानंतर हे बघा, एक महिन्याभराची कच्ची आहे, माप बघा शेळीचं. त्याच्यानंतर हे बघा, दुसऱ्या वेतात गाभण जाणार येईल शेळी 8 दिवसावर. त्याच्यानंतर हे बघा, पहिल्याच वेतात पाठे. त्याच्यानंतर ही एक महिन्याभराची कच्ची आहे, बघू शकता माप, म्हशीचं माप आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, 8 दिवसात येणारी शेळी आहे. त्याच्यानंतर हे बघा, <coughs> भरपूर साऱ्या शेळ्या आहे. अजून शेळ्या सगळ्या 60 एक शेळ्या आहे मित्रांनो, पण चांगल्या ज्या शेळ्या टॉपच्या आहेत, एकदम जबरदस्त मापाच्या शेळ्या आहे, त्या शेळ्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. हे बघू शकता, एक एक शेळी सोडून घ्या. धरा मामी तुम्ही, हां सोडा. हे बघू शकता माप, माप बघा मित्रांनो, वस्तू बघा, माप बघा. तिसऱ्या झोपेतली शेळी आहे, माप बघा केवढं आहे शेळीचं. त्याच्यानंतर हे बघा, हे बघा, पहिलं रुपाट बघा केवढ्या मापाची वस्तू. हे बघा, ही एक आहे, बघू शकता माप तिसऱ्या वेतामध्ये जबरदस्त माप, क्वालिटी. हा भाऊ, बघा कामी शेळी. हे बघा बच्चा, वा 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 वा, वस्तू.
कसं काय सोपम भाऊ?
एक नंबर.
बघा कान बिन, शेळी बघा, म्हैस. त्याच्यानंतर हे बघा, ही एक वस्तू मोठ्या मापात. त्यानंतर इकडे शेळ्या आहे. एक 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 सोडून तुम्हाला दाखवतो. ओय ओय. त्याच्यानंतर हे बघा, पहिल्या वेतात पाठ, माप, दुसऱ्या झोप्यात जाणालेली, हळजाय झालेली शेळी. त्याच्यानंतर हे बघा वस्तू, ही कच्ची थोडी पण माप बघा मित्रांनो, कमी केसामध्ये काठेवाडीमध्ये माप. हे बघा, वा वा वा. त्याच्यानंतर ही बघा शेळी वस्तू, वा वा वा. ओके. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय कुणीकडे आता?
आता घरी आलो ना.
हा ना. पत्ता आपला?
पत्ता आता आपला जातेगाव, मुक्काम पोस्ट जातेगाव आहे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. पण आता नाशिक म्हटलं तर इथून आम्हाला 125 किलोमीटर आहे.
हम्म, हम्म.
औरंगाबाद इथून 50 किलोमीटर आहे.
हा, आपलं संभाजीनगर 70-80.
तर कोणी येणार जर असेल तर संभाजीनगर समजा योग्य आहे जवळ.
हां.
इकडून बीडकडले जे येणारे असेल त्यांना संभाजीनगरहून आलं तर 50 किलोमीटर आपलं गाव आहे.
बरोबर. आता काय रेट होती शेळ्यांची अंदाजे?
आता शाळेच्या ना तीन रेटच्या बकऱ्या आहे. आता ह्या ज्या आपण 15 एक बकऱ्या दावल्या ना, ह्या मोठाल्या बकऱ्या आहे, म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या झोप्याच्या बकऱ्या आहे.
माप बी मोठे.
ते माप बी मोठं आहे. त्याच्यात आता ही पहिल्या झोपेची पाट आहे, पण कोणी म्हणून तीन झोपेची आहे. तर माप मोठं आहे. तर अशा बकऱ्या आपण यांच्यावालं फिक्स जर कोणी समजा 10 11 बकऱ्या घेणार असेल ना, तर 18,250 रुपयानं सोडून देऊ.
हम्म, हम्म. देऊन टाक.
हा, आणि एक दोन वाला असेल तर मग त्याला 20-19 हजार रुपये आपण सांगू. पण जर 11 बकरा असेल तर 18,250 वाल्याला आपण देऊन टाकू.
हम्म, हम्म. कमी जास्त होऊन जाईल.
होऊ शकतं त्याच्यामध्ये. अजून जर एखादा असतं तर मग प्रेमापोटी शे दोनशे आपण इकडे तिकडे करू.
बरोबर.
हां,
या मापाचे ना, ज्या शेळ्या दाखिले त्यांचेच ना?
यांचे यांचे आणि ज्या खाल्ल्या आहे त्या जर बांधल्या तर अजून ती कमी होऊ शकते.
बर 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 बर.
हां.
हे बघू शकता मित्रांनो, शेळ्या 60-70 आहे. काही पिल्लावाले, दोन दोन पिल्लावाले, त्यांची बी हेच रेट आहे का?
हा, मग काय आता एकीची वर ताड केल्या बरं, सगळ्यामध्ये असेल तर त्या दोन दोन पिल्लावाल्या बी त्याच्यामध्ये घालून हेच रेट होते.
बर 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 बर. हे बघू शकता मित्रांनो, दोन दोन पिल्लावाले अशा जवळपास 10-12 पिल्लं आहे. शेळ्या बी बघू शकता. हे बघा, दुसऱ्या झोपेत काशी बघू शकता वस्तू, ताज्या जणेल शेळ्या आहे. त्याच्यानंतर एक इकडे आता ही बघा, ही जणू राहिली, ही जणू राहिली, ही हळजली, हिच्या खाली दोन पाठी आहे. आणि अशा सर्व शेळ्या तुम्हाला आहे. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, पहिलं पाठ आहे, जनली आता दोन पाठी हिच्या खाली मस्तपैकी.
<clears throat> सगळे पिल्लं मिक्स झाले मित्रांनो. कोणती शेळी कोणत्या पिल्ला मागं पळू राहिली बघा. दंडम पिल्लं आहे एकदम. कालच होईल पिल्लं आहे आता हे. त्यांना अजून नीट उभा बी राहता येत नाही, बघू शकता. त्याच्यानंतर हे बघा बोकड, <clears throat> बोकड बघा, माप बघा, दोन्ही बी बोकड आहे. हे बघून घ्या शेळ्या. पहिलं रुपाठी बी लय जबरदस्त मापाच्या पहिलं रुपाठी मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. जसं की आता हे बघा, ही ती चार पाठी घेतल्या आपण, त्याच्यातल्या पाठी मित्रांनो माप बघा. पहिलं रुपाठी पण काय माप आहे जबरदस्त. त्याच्यानंतर पलीकडली एक पहिलं रुपाठी त्याच खांडातली. त्याच्यानंतर अशा बऱ्याचशा शेळ्या आहेत ज्या की तुम्हाला दिसतील. माप बीप सगळं ओके. ते बघू शकता, ते बघा ती जनली बघा शेळी. त्यानंतर तुम्हाला अजून दिसल हे अशा शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क करा. आणि एक टॉप क्वालिटी काठेवाडीचं बोकड बी बघू शकता, अख्ख्या खांडात उठून दिसतं, बघू शकता बोकड. तर बोकडसुद्धा भेटून जाईल. लोक म्हणते मच्छरासाठी काय करतात, तर हे बघा रोज संध्याकाळी अशी धुनी केल्या जाते, जेणेकरून मच्छर वगैरे सगळे गायब. बघू शकता डिलिव्हरी वगैरे व्यवस्थित झाली पिल्लाची. काय दिलं?
काय पाहिलं नाही हो.
हा हा, काय दिलं?
तिला आता पाड दिली.
अजून किती देईन?
अजून दोन बच्चाचा अंदाज आहे.
दोन देईन अजून. अशाच दोन तीन दोन तीन द्या त्या
बकरी बकरी ना.
आता लोक म्हणत होते.
आता हे बाय, ही पहिलं रुपाट आहे, पण दोन दिल्याशिवाय राहणार नाही.
हम्म हम्म.
बकरी कोठ्यावर समजते.
की असं कस काय गेली तिची?
केस ती जरा तुडवली गाडीमध्ये.
हा हा.
आता उचलं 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 असं धरायला गेलं म्हणजे उपटायचे.
लोक म्हणते तोलावरल्या सांगितले आणि बकऱ्या दोन दोन महिने घ्यायचे, काय म्हणणं आहे?
नाही, आता नाही घेऊ शकत 2 महिने. त्या पोळ्याच्या आधी ज्या भाकऱ्या विकत होत्या का त्या होत्या लेट, पण आता नवरात्रीमध्ये बकरी टोटल बकरी जाणार आहे.
हा हा.
म्हणजे आपले ह्याच नाही, इकडं महाराष्ट्रामधल्या बी आणि गुजरातमधल्या बी दसऱ्याला नवरात्रीच्या मध्ये बकऱ्या जाणत राहते.
हम्म
म्हणजे बकरी लागवडीचा टाईम आखजीचा राहतो, 5-5.5 महिने बकरी घेते.
हम्म हम्म हम्म. घेते.
तर आता दसऱ्या लोक दिवाळी लोक एक बकरी बी गाभण राहत नाही. आता याच्यात कोणची जरी बकरी आपण जरी म्हणतो ना, आता ही बकरी समजा,
हम्म हम्म
ही बकरी आपण लेट म्हणून राहिलो, पण ह्या बकऱ्या आहे ना भाग्या बकऱ्या समजा, जेव्हा आपण दुधावर नाही जायचं, यांच्या काशीवर नाही जायचं, हिला 4-5 दिवस 8 दिवस जांदायला कच्ची राहिली ना तेव्हा रप्पन कास सोडून देते.
हम्म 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 हम्म. बरोबर.
काही बकऱ्या तर जांदा टायमाला येऊ शकत दूध दिसत, नंतर दुधाला उतरते. या बकऱ्याचं काम असं आहे.
आता ही दुसऱ्या झोप येते पण माप.
ही दुसरं बकरी ही काय लई जबर बकरी होईना, बोकड्याची एक प्रकारचं.
<laughs>
बकऱ्या तर सगळे एका चढ एक बकरी आहे. चौकानी काशीच्या बकऱ्या आहे, लांबुळी काशीच्या बकरी नको, चौकानी काशीची बकरी ना ती पाहणं त्यात ही बकरी पहा.
हम्म.
किती शेळ्या आहे सध्या विक्रीसाठी?
75 आज.
बर बर बर
नरम एकदम.
पहिलं
बकरी एकाशीवर बकरी ना दूध देते, निब्बर काशीची बकरी दूध देत नाही, हे गिऱ्हाईकांना लक्षात ठेवा.
चालन, धन्यवाद.
बकऱ्या कुठून बी घ्या. बकऱ्या कुठून बी घ्यावा, त्याला जे सोयला पटन तिथं, पण बकरी नरम कास आणि सडं बिडं पाहून, म्हणजे सडं जर कधी पाहिले ना तर काय होतं, काही काही गिऱ्हाईकाची असे कमेंट आली मला की बा घरी आणल्यानंतर एका साडाला दूध आहे बकरीला, एका साडाला नाही आहे. तर तो काही व्यापाऱ्याचा दोष नाही आणि घेणारचा बी दोष नाही. काय होतं, गाभण बकरीमध्ये ना आपण लांबून जर कधी पाच दोन्ही सडं सारखे दिसतात, पण एक सड मुक्क राहतं. त्याच्यात व्यापार कोणचा बी असला त्याचा काही दोष नाही, पण गिरायकानं धार फोडून घ्यावा एवढी माझी विनंती सांगायची. कारण गाभण बकरीमध्ये, दुधाच्या बकरीमध्ये खालवर होईल कळतं, गाभण बकरीमध्ये कळत नाही मुक्क सड. ते मुक्क सडाचा विषय असा आहे, जर आता ह्या जोप्याला तिला काही सडाला लागेला असन किंवा वळ व्हायला असन, ते सड मुक्क होत राहतं, दुसरं काही नाही. तर असं सगळ्याच बकऱ्याला नाही राहते, तर 5-50 बकरीमधून एखाद्या बकरी खांडामध्ये ते वळत होतं.
राहत काही काही व्यापारी तर लाटच्या लाट आणत्या कमी दामात.
तर कोणी कसं आणू आता आपल्याला ते काय म्हणायचं नाही, जशी त्याची पद्धती घ्यायची. आणि विषय असा होतो, लोकाला बी आता आहे ना खरं चालत नाही.
<laughs>
आता एक जण मला म्हणतो आता 15,000 रुपयानं आम्ही बकऱ्या आणल्या
XYZ ठिकाणी.
आणल्या म्हणे. म्हणलं, भेटा त्या 15ला मी बी इकीन. आता माझ्या 80-75 बकऱ्या आहे, याच्यातल्या जर 40-50 बकऱ्या जर वर्ष विकल्या 15,000 मी बी देईन म्हणलं भाऊ, पण 8 दिवस थांब मग दे. काही लोकांना दिसत किंमत पाहत्या पण बकरीमध्ये पाहत नाही. बकरीमध्ये लोकांना काही कळत नाही. आता ही जी बकरी, ही गोलवाड बकरी म्हणते हिला, हिला गुजरातला बी डिमांड आहे आणि महाराष्ट्राला बी डिमांड. हिचा कपडा पाय, आता उपाशी बकरी आहे तरी हिचं देवरी हाडाची बकरी आहे. ही बकरी जर 8 दिवस चरली तर ही बकरी ना दोन माणसांना उचलून टाकायची, असा विषय तो.
<laughs>
अरे आता आपल्यामध्ये पातर बकरी दाखवायलाच नाही, ही एक आहे थोडी, ह्यो फरक पडतो बकरीमध्ये. आता ही आपरी आणि गावरान वजवर बकरी आणि काठीवाडी तिकडूनच आणेल, फरक आहे. ही एक बकरी आहे, म्हणजे आपरी आणि लांबी ही लोकांना कळत नाही. आता ही बकरी, आता ही बकरी अजून कच्ची आहे, पण कवडी होणार आहे. आणि दुसऱ्या जाताला का बने या बाय दोन दात करून शेवटचा कडच करू राहिली.
सहा दात.
हे बारीक आहे आता हे, पण खरी दोन दात मेन आहे तिची. म्हणजे चौथ्या दाताला लागली. लोकांना हे कळत नाही. आता ही बांडी पाच दुसऱ्या जाताना गाभण कवडी बकरी.
बकऱ्याला मापन चमक आहे. लवकरात लवकर या, संपर्क करा, त्वरा करा. धन्यवाद.